पतसंस्थेकडून कर्जाऊ घेतलेल्या रकमेच्या परतफेडीसाठी दिलेला धनादेश अनादरित झाल्याप्रकरणी आरोपीस सहा महिने कारावास तसेच पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई फिर्यादी पतसंस्थेस देण्याचे आदेश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी डी एस पिसाळ यांनी दिलेत.
याबाबत अधिक माहिती अशी की शिऊर येथील शंकर स्वामी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित यांच्याकडून प्रकरणातील आरोपी नितीन रामलाल श्रीवास्तव यांनी पंधरा जुलै दोन हजार पंधरा रोजी साठ हजार रुपये कर्जाऊ घेतले होते. असे की कर्जाऊ घेतलेल्या रकमेपैकी उर्वरित रकमेची मुदतीत परतफेड न केल्यामुळे फिर्यादीने आरोपीकडे सदर रकमेची मागणी केली. तेव्हा आरोपीने फिर्यादीस अकरा एप्रिल दोन हजार अठरा रोजीचा बँक ऑफ महाराष्ट्र शाखा शिऊरचा एकोणतीस हजार आठशे सव्वीस रुपयांचा धनादेश दिला. सदरचा धनादेश फिर्यादीने औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा शिऊर, तालुका वैजापूर येथे वटविण्यासाठी टाकला, परंतु पुरेशा रकमेअभावी आरोपीने फिर्यादीस दिलेला धनादेश न वटता अनादरित होऊन परत आला. त्यानंतर फिर्यादीने आरोपीस नोटीस पाठवून अनादरित झालेल्या धनादेशाची रक्कम आणून देण्यास सांगितले, परंतु आरोपीने नोटीस मिळवूनही धनादेशाची रक्कम मुदतीत जमा न केल्याने फिर्यादीने आरोपी विरुद्ध वैजापूर येथील न्यायालयात ॲडव्होकेट नितीन बावचे यांच्यामार्फत चलन समक्ष दस्तावेज कायद्याचे कलम एकशे अडोतीस नुसार फिर्याद दाखल केली होती. न्यायालयाने उपरोक्त प्रकरणातील फिर्याद, सबळ साक्षी पुरावा आणि वकिलांचा युक्तिवाद लक्षात घेऊन आरोपीस शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट नितीन बावचे यांनी काम पाहिले. Shailendra Khermode, M C N news, Vaijapur.